नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, bigg boss marathi या शोची सध्या जोरदार चर्चा आहे. बिग बॉसच्या घरात सेलिब्रिटींची भांडणं, हेवेदेवे, चुगल्या, लावालावी, अपमान, गटबाजी, धक्काबुक्की आणि लफडी याची जास्त चर्चा असते. त्यामुळं या शोचं नाव घेतलं तर काहींना राग येतो, पण दुसऱ्या बाजूला अनेक जण त्याचे प्रचंड चाहते आहेत. टीव्हीवर सध्या सर्वात जास्त पाहिला जाणारा हाच कार्यक्रम आहे. पण या शोबाबत सोशल मीडियावरही जोरदार वाद सुरू आहेत. अनेक कुटुंबात, महिलांच्या गप्पात आणि मित्रांच्या कट्ट्यावरही बिग बॉसची चर्चा आहे. बिग बॉस कुणाला तरी फेवर करतोय, कुणावर तरी अन्याय झालाय, पक्षपाती निर्णय घेतोय, शोच पाहणार नाही असं म्हणून अनेकांनी संताप व्यक्त केलाय. आता या शोचं काही खरं नाही असं वाटेल, पण मित्रांनो, हे सारं होतंय ना ते या शोच्या कर्त्यांना हवंच आहे. कारण स्पर्धकांना नव्हे तर बिग बॉस प्रेक्षकांना खेळवतोय. पण ते नेमकं कसं हे आपण पाहणारच आहोत. स्पर्धकांना गुपचूप निरोप दिले जातात का? शो स्क्रिप्टेड असतो का? चांगला वागणारा अचानक भांडण का करतो? या सगळ्यातून कमाई कशी होते? मुख्य म्हणजे बाहेर आल्यानंतरही या शोची गुपितं स्पर्धक का सांगत नाहीत? याची उत्तर आपण आज देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, बिग बॉस हा रियालिटी शो या प्रकारातला कार्यक्रम आहे. 1973 मध्ये अमेरिकेत पहिल्यांदा अशा शोचा जन्म झाला. तिथे एका खऱ्या खऱ्या कुटुंबात कॅमेरे लावून त्यांची भांडणं आणि घटस्फोटापर्यंतचं जीवन दाखवण्यात आलं. हा कार्यक्रम तुफान गाजला. त्या आधारावरच 1999ला नेदरलँडमधील एंडेमोल कंपनीनं बिग ब्रदर हा शो आणला. त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्याचीच हिंदी आवृत्ती आपल्याकडे 2006 मध्ये बिग बॉस नावानं सुरू झाली आणि 2018 मध्ये हा शो मराठीत आला. मित्रांनो, सूरज, धनंजय, जान्हवी, अंकिता, आर्या, अरबाज, भाऊचा धक्का आणि निक्की हे मी काय म्हणतो हे शो पाहणाऱ्यांना नक्की कळेल. कुठेतरी भांडणं सुरू असतील तर अनेक जण अगदी वेळ काढून तिथं थांबतात. दुसऱ्यांच्या भांडणात अनेकांना रस असतो. ही भांडणं सेलिब्रिटी करत असतील तर सांगायलाच नको. यातच बिग बॉसच्या कार्यक्रमाची लोकप्रियता आहे. त्याचा एक प्रेक्षक आहे. पण प्रसिद्ध व्यक्तींना शो मध्ये आणून त्यांच्याही चाहत्यांना खेचून आणलं जातं. त्यातून सेलिब्रिटींच्या चाहत्यांमध्येही भर नक्कीच पडते. यंदा तर सेलिब्रिटी कलाकारांसह वेगवेगळ्या स्तरातील सोशल मीडिया स्टारही शोचा भाग आहेत. म्हणजे वर्षा उसगावकर यांच्यापासून सोशल मीडियावर प्रचंड फेमस असलेला गोलीगत सूरज चव्हाण हा पोरगाही यंदा शो मध्ये आहे. शो मध्ये प्रत्येकाला जिंकायचं असतं. टास्क खेळताना धक्काबुक्की होते, टोकाची भांडणंही होतात. अशातच हा शो स्क्रिप्टेड असल्याचा आरोपही सातत्यानं होतो. पण या आरोपात काही तथ्य आहे. आता तू हे बोल आणि ती असे बोलेल असं हे स्क्रिप्ट नसतं, पण भांडणं लागलीच पाहिजेत अशी स्थिती तयार केली जाते. म्हणजे गोडीत राहणाऱ्या एकमेका मित्रांना एकमेका विरोधातली वक्तव्ये दाखवून पेटवून दिलं जातं. शांत खेळणाऱ्याला तुमचा खेळ चांगला नाही असं सांगितलं जातं. त्यानं राडा घातला की प्रोमोद्वारे त्याच्या जाहिराती केल्या जातात आणि या राड्याबाबत मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर अशी समजही दिली जाते. बिग बॉस सोशल मीडियावर एकदमच चर्चेत आला तो एकाच घटनेने, म्हणजे सतत अर्वाच्य बोलणाऱ्या निक्कीच्या कानाखाली आर्यानं मारली. निक्की विलन तर आर्याची प्रतिमा तिच्याशी टक्कर देणाऱ्या हिरोची होती, पण हिंसेचं कारण देऊन आर्याला थेट शोच्या बाहेर काढलं. मुळात प्रतिक्रियांमध्ये बहुसंख्य प्रेक्षक निक्कीच्या विरोधात असतात. लाता मारणं, नख ओरबाडणं असे प्रकारही तिने केले. त्याबाबत तिला शिक्षा न देता प्रेक्षकांची हिरो झालेल्या आर्याला शो बाहेर काढून मोठी चर्चा घडवून आणली गेली. अनेकांनी या निर्णयाचा निषेध केला, पण अर्थातच बिग बॉसला हेच हवं होतं. निक्कीला कानाखाली मारल्याची हिंसा आम्ही दाखवणार नाही, कारण हा शो लहान मुले पाहतात असं वक्तव्य या शोचा होस्ट रितेश देशमुखनं केलं. त्यावरही मोठा गदारोळ झाला, कारण निक्कीला मारलेली चापट या शो मधल्या राड्याच्या तुलनेत किरकोळ आहे. दुसरं म्हणजे शो मध्ये रंगवली जाणारी लफडी. सध्या निक्की आणि अरबाज यांच्यात चाललेलं प्रकरण आवर्जून दाखवलं जातं, तेव्हा हा शो मुलं पाहत नसतात का असा प्रश्न आहे. पण हे घडवायचं होतं, कारण या स्क्रिप्टमधूनच प्रेक्षकांना प्रतिक्रिया देण्यासाठी भाग पाडण्यात आलं. स्पर्धकांकडे फोन नसतो हे खरंय, पण त्यांचं आरोग्य, हेअरस्टाईल, मेकअप आणि ड्रेफरी व्यवस्थित असतं. त्यामुळं बाहेरच्या व्यक्तींचा त्यांच्याशी संपर्क असतो हे नक्की. मग अशा स्क्रिप्टचा निरोपही पोहोचवला जाऊ शकतोच ना. एकच उदाहरण देतो. पंढरीनाथ कांबळे यांनी घरातल्या बोर्डवर मी येतोय असा मजकूर लिहिला होता आणि त्यानंतर बॉडी बिल्डर संग्राम चौगुले यांची घरात एंट्री झाली. तो येणार याचं पॅडीला स्वप्न तर नक्कीच पडलं नसेल. म्हणजे या गोष्टी ठरवलेल्या असतात, पण त्याबाबत शोमधून बाहेर आल्यानंतरही सांगितलं जात नाही. ते का हे आपण पाहूच, पण या सगळ्या शोमधून कमाई कशी होते हेही जाणून घेऊ.
टीव्हीवर कलर्स मराठी आणि ऑनलाईनवर जिओ सिनेमाद्वारे हा शो दाखवला जातो. केवळ टीव्हीची कमाई पाहिली तर सेकंदाला 10 ते 15 हजार रुपये दराने जाहिराती असतात. 1.5 तासांच्या शो मध्ये 25 ते 30 मिनिटं जाहिरातीच असतात. करा तुम्ही हिशोब. स्पॉन्सर्स, ब्रँड प्रमोशन याच्यातूनही करोडोची कमाई होते. हे सर्व प्रेक्षकांच्या रिस्पॉन्सवरच असतं. स्पर्धकांना करारानुसार आठवड्याला मानधन असतं. सध्या ते 3.75 लाख ते 25 हजारापर्यंत आहे. त्यात एक बॉन्डही लिहून घेतला जातो. त्याच्यात अनेक अटी आणि नियम असतात. त्याचा भंग केल्यास 2 कोटीपर्यंत दंड होऊ शकतो. म्हणूनच अनेक गोष्टी स्पर्धक बाहेर आल्यावरही सांगत नाहीत. बिग बॉसच्या कर्त्यांसाठी हा कोट्यावधींचा खेळ आहे. तो ठरवून खेळला जातो. भांडणं आणि लफडे दाखवले नाहीत तर धंदा नाही, हे त्यांना चांगलं कळतंय. शिव्या घालूनही प्रेक्षक मिळाला तर तो त्यांना हवाच आहे. त्यामुळं आपणही करमणुकीच्या पलीकडं फारसं जाऊ नये इतकीच अपेक्षा आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.